Hey guys, welcome back to my channel. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे हरतालिकेची पूजा. तुम्ही हरतालिकेची पूजा करणार आहे तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत हरतालिकेची पूजा करा. चला आणि चला व्लॉग स्टार्ट करूया. आणि शिरो बघायचं आहे तुम्हाला दाखवते. हे बघा शिरो. शिरो काय करतोय? मम्माच्या साडीमध्ये येतोय शिरो ना. शिरो झोप आली आहे, झोप आली आहे, चला झोप आली आहे, चला ना. सगळं जे मी ताट वगैरे घेते फुलांचं वगैरे, त्याला हा तोंड लावेल म्हणून मला पूजेच्या वेळेलाच घ्यायचा आहे. बघा कसा त्रास देतोय ना मम्माला. शितुली लाड लाड पाहिजे आम्हाला, 24 घंटे लाड पाहिजे बस. आम्ही अशी ना मेहंदी काढली आहे सुंदर अशी. मला मेहंदी काढायला खूप जास्त आवडतं. इथे मी बोटं अजून रंगवलेली नाही आहे, रात्री लेट झाला तर रंगवली नाही आहे, ते मी आता रंगवेल. अरेबिक काढली आहे, छान छान. शिरो काय काय पिल्लू लाडात आला, साडीच्या मध्ये मध्ये येतोय. घे म्हणतोय घे. आता नाही घेऊ शकत मम्मा तुला, पूजा करणार मम्मा. हो पिल्लू ना शिरो पिल्लू. चला पूजा करूया आता, ठीक टाइमपास खूप झाला. चला काय काय हे बघा परत साडीच्या मध्ये मध्ये तुम्ही काढा काढा पडा पडा. बघा मी हे पिंड बनवली आहे वाळूची. धुतली ना मी त्याच्यानंतर, त्याच्यामुळे खूप पाणी त्याच्यात आहे, म्हणजे थोडंफार पाणी आहे तर ते आता हे होतं आहे. मगाशीच बनवली ना पिंड मी, तर पाणी थोडंसं बाहेर आलं. आणि हे बघा मी सगळं सामान घेतलेलं आहे, फुलं घेतलेली आहे, हे पानं, हे पूजेचं साहित्य, पंचामृत, पाणी, बेलपत्र, 5 फळं घ्यावी लागतात, ते सगळं हे सगळं सामान घेतलेलं आहे मी. आणि हा बघा शिरो. आता पूजा करणार आहे मी, स्टार्ट करेल आता पूजा करायला. मम्मी ना 108 बेलपत्र माझ्यासाठी काढते. आणि हा बघा, हा बघा, ह्याला पण खायचेत. काय आहे, बकरी आहे आमच्याकडे. अय शिरो, शिरो, जे फक्त असे दोन दोन आहेत किंवा एकच पान आहे ते मम्मी काढून इथे ठेवते, तर तो खातो. ए बाकी पूजेच्या सामानाला नको तोंड लावू शिरो. हे असे कारनामे आहेत ह्या पोराचे ना शिरो. हो.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः. सो आता पूजा झालेली आहे फायनली आणि आता बघू पुढे काय करते, काय खाते, काय पिते बघू. खाणार तर काही नाही आहे, मी लिक्विड पूर्ण दिवस ठेवणार आहे. तर बघू पुढे बघू. आता मला इथे ज्यूस बनवून दिलेला आहे. आता मी ज्यूस पिते. पाणी पिली जस्ट, पूजा झाल्यानंतर पाणी पिली आणि आता ज्यूस पिते. सो आता पूजा वगैरे झालेली आहे आणि मी चालली आहे मानसीच्या घरी थोडं <laughs> अरे थोडं डेकोरेशनची तयारी करायची म्हणून.
इकडे आता भाऊजी काम करतात ते. तुम्ही कधी करणार?
आम्ही आता नंतर करू. आम्ही लक्ष ठेवायला.
वा, लक्ष ठेवायला एक माणूस आहे आमच्याकडे.
लक्ष ठेवणारा माणूस पण रात्री जागतोय हे लक्षात ठेवा.
झोपून पण जागू शकतो तो माणूस. आता थोड्या वेळाने झोपशील, थोड्या वेळाने झोपशील तू.
झोपून कसा जागणार?
डायरेक्ट करना है, मैं डायरेक्शन दूंगा, आपका बंदोबस्त करेगा.
वा,
Just like manager.
हुकुमशाही.
Direct. अगर गोल्डन कलर बचा ना तो
भाऊजी तुम्ही उठा, तुम्ही जेवा, आम्ही करते हे. जाओ. आम्ही आता रात्री आम्ही बनवत आहोत गुलाबजामुन
ताटाला नाही रे, बॅकग्राऊंडच्या याला.
त्याला पण करायचं आहे.
डेट्सचं. त्यासाठी सामान घेतलेलं आहे. दुधात मळते पीठ हे मी, मानसी आणि मी बनवणार आहे. मी पीठ मळते, मानसी बाकी हेल्प करेल. ही
ते दूध आहे त्याचं.
पाक रेडी होतोय. गुलाबजामुन झालेत आमचे आणि तुपात फ्राय करणार आहेत. गुलाबजामुन रेडी आहे.